नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आपल्याला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचा सगळ्यात मोठा महत्त्वाचा टॉपिक बघायचा आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020. यावरती प्रश्न 2 ते 3 मार्काचे कन्फर्म विचारल्याच जातात. त्यामुळे हा टॉपिक व्यवस्थित रीड करा. यावरती क्वेश्चन्स हे येणार म्हणजे येणार. त्यामुळे इथेच तुमची 2 ते 3 मार्काची तयारी होती. याचबरोबर क्वेश्चन आन्सर्स पण आवर्जून करा. PYQ खूप महत्त्वाचे असतात.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण न्यू टॉपिक सुरू करणार आहोत, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. यामधले मोस्टली 2 ते 3 प्रश्न हे असतात म्हणजे असतात, गॅरंटेड असतात. हा टॉपिक छोटा आहे, समजून जर घेतला तर तुमचे 2 ते 3 मार्क्स इथंच कव्हर होतात. ओके, चला सुरू करूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 प्रमुख वैशिष्ट्ये, NEP 2020 म्हणतात त्याला. तर बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी केंद्र सरकारच्या मनुष्यबळ विकास मंत्रालयाने 24 जून 2017 रोजी प्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ डॉक्टर कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली 12 सदस्यांची समिती नेमली होती. समितीने वेगवेगळ्या घटकांकडून आलेल्या सूचना विचारात घेऊन 15 डिसेंबर 2018 रोजी आपला अहवाल मनुष्यबळ विकास मंत्रालयात सादर केला. हा अहवाल 2019 मध्ये प्रसिद्ध तयार करून जनतेच्या सूचना मागविण्यात आल्या होत्या. ऑक्टोबर 2019 मध्ये सदर धोरणाचा अंतिम मसुदा तयार केला गेला. या अंतिम मसुद्यात केंद्रीय मंत्रिमंडळाने 29 जुलै 2020 रोजी मंजुरी दिली. म्हणजे आपल्या ह्या मसुदा आहे जो केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये केव्हा मंजुरी दिली? 29 जुलै 2020 मध्ये. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच NEP 2020 मध्ये पूर्व प्राथमिक ते उच्च शिक्षण अशा सर्व शिक्षण बाबतीची धोरणे अंतर्भूत आहेत. या धोरणातील काही प्रमुख बाबी बघूयात पुढील प्रमाणे. तर अध्यक्ष कोण होते या धोरणाचे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी स्थापित समिती, त्याचे अध्यक्ष कोण होते? के कस्तुरीरंगन होते. ते कोण होते? माजी संचालक इस्रो अँड बेंगलुरूचे. सदस्य बघा कोणकोणते होते? वसुधा कामत, मंजूळ भार्गव, राम शंकर कुरील, TV Kattimani कुलगुरू, कृष्णमोहन त्रिपाठी शिक्षण संचालक. एवढे सगळे मेंबर्स होते. त्यामध्ये बघा, मझहर आसिफ हे पण होते, M. K. Shridhar हे पण होते. तर सचिव बघा, शकील टी शमसू, विशेष कार्यकारी अधिकारी, राष्ट्रीय शिक्षण धोरण, उच्च शिक्षण विभाग, मनुष्य विकास मंत्रालय, भारत सरकार इत्यादी. मसुदा समितीचे सदस्य बघा, मंजुळ भार्गव R. Brandon Fried, Professor of Mathematics, Princeton Vidyapeeth, USA. K. Ramachandra हे कोण होते? सल्लागार, राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था, नवी दिल्ली यांच्याकडे होती. अनुराग बेहर CEO होते आणि लीना चंद्रन ही वाडिया हे ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन मुंबईमध्ये होते. आता बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची दूरदृष्टी काय होती? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 भारताला केंद्रस्थानी मानून अशा शिक्षण प्रणालीची कल्पना करते जी सर्वांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करून आपल्या राष्ट्राला सातत्याने न्याय व चैतन्यमय ज्ञानी समाजामध्ये परिवर्तन करण्यात थेट योगदान देते. लोकशाहीचा हे यामध्ये खूप मोठा वाटा आहे. हे बघा, इथपर्यंत हे दूरदृष्टी किंवा कोणते समिती मेंबर्स होते ते आपण पाहिले. आणि आता यापुढे बघूया शैक्षणिक धोरणाचे मुद्दे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे मुद्दे कोणते कोणते होते? शालेय शिक्षण, प्रारंभिक बाल्यावस्थेतील शिक्षण सलग प्रारंभिक वर्षाच्या महत्वावर भर देते आणि 2025 सालापर्यंत 3 ते 6 वयोगटातील सर्व मुलांना प्रारंभिक बाल्यावस्थेतील दर्जेदार निगा व शिक्षण दिले जात असल्याची दक्षता घेणे हे या धोरणाचे उद्दिष्ट आहे. याकरिता गुंतवणुकीचे लक्षणीय वाढ करून नवनवीन उपक्रम राबविण्याचाही या धोरणाचा उद्दिष्टांमध्ये समावेश आहे. नंतरच बघा, पायाभूत साक्षरता व अंकज्ञान. इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये प्रारंभिक शिक्षण, भाषा व गणित यांच्याकडे विशेष ध्यान पुरविले जाईल. 2025 मध्ये पाचवी व इतर पुढील वर्गातील प्रत्येक शिक्षकास पायाभूत साक्षरता व अंकज्ञान आत्मज्ञान होत असल्याची दक्षता घेणे योग्य धोरणे या उद्दिष्टांची उद्दिष्ट आहे, धोरणाची उद्दिष्ट आहे.
बघा, अध्यापन व अध्यापनशास्त्र. शालेय शिक्षणासाठी 5 वर्षाचं झालं, 5 वर्षाचं 5+3+3+4 या रचनेवर आधारित बौद्धिक विकास व अध्ययनाच्या तत्वांवर आधारित एक अभिनव विकासात्मक दृष्ट्या योग्य अभ्यासक्रम व अध्यापनशास्त्र रचना विकसित करण्यात आली आहे. शाळांमध्ये विज्ञान, समस्या, कला, क्रीडा, गणित इत्यादी सर्व विषयावर भर देताना व्यावसायिक व शैक्षणिक शाखांचे एकीकरण करता येईल. सगळ्यात मोठा मुद्दा होता 5-3-3-4 ही रचना. वैश्विक प्रवेश बघा, सन 2030 पर्यंत विविध उपाययोजनांच्या माध्यमातून सर्व शालेय शिक्षणामध्ये 100% ग्रॉस एनरोलमेंट रेशो म्हणजेच एकूण विद्यार्थ्यांपुढील शिक्षणासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुणोत्तर आत्मसात करणे हे या धोरणाचे वैशिष्ट्य आहे. नेक्स्ट बघा, न्याय व सर्वसमावेशक शिक्षण हा जन्म व कौटुंबिक पार्श्वभूमीवर त्यांच्याशी निगडीत परिस्थिती कोणतेही मूल शिक्षणाच्या प्रगतीच्या एकही संधीला मुकणार नाही ही हमी देण्यासाठी या धोरणात्मक नियोजन उपाययोजना अंतर्भूत आहे. यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी विशेष शिक्षण झोनमध्ये देखील उभारण्यात येईल. नंतरचं बघा, शिक्षकांची नेमणूक अतिशय सक्षम व पारदर्शक प्रक्रियेने करण्यात येईल. शिक्षकांना गुणवत्तेच्या निकषांवर बढती देण्यात येईल. शिक्षकां कामगिरीमध्ये भूतांवर आधारित नियमित मूल्यमापन करता येईल आणि शैक्षणिक प्रशासक किंवा शिक्षकांचे शिक्षक होण्यासाठी ते प्रमाणपत्रे मार्गी उपलब्ध असतील. नंतरचा मुद्दा, महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये नंतरचा मुद्दा बघा, शालेय अनुशासन. शाळांची व्यवस्था, आयोजन, संकुलनामध्ये 10 ते 20 राजकीय शाळांचा समावेश करण्यात येईल. अनुशासन व प्रशासन यांचे हे मूलभूत घटक एकक आहेत. याद्वारे सक्षम शिक्षणाची व शिक्षण समुदायाचा पायाभूत सुविधा, शैक्षणिक सुविधा व मनुष्यबळ अशा सर्व प्रकारच्या साधनांची उपयुक्तता होत असल्याची दक्षता घेता येईल. नंतरचं बघा, नंतरचे महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूयात. शालेय विधिनियमन, स्वार संघर्ष टाळण्याहेतू शाळांचे विनियमन व प्रचालन स्वतंत्र समित्यांकरता करता येईल. धोरणानिर्मिती, विनियमन व प्रचालन या सर्व बाबींकरिता सुस्पष्ट व स्वतंत्र प्रणाली अस्तित्वात असतील. हे आहेत NEPचे 2020चे महत्त्वाचे मुद्दे.